मीन राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील मे महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतात. यात प्रामुख्यानं सहा मे या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. चौदा मे या दिवशी गुरुग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. चौदा मे या दिवशी सूर्यग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. तेवीस मे या दिवशी बुध ग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. एकोणतीस मे या दिवशी राहू ग्रह कुंभ राशीमध्ये, केतू ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय आणि एकतीस मे या दिवशी महिन्याच्या शेवटी शुक्र ग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये त्र्यंबकेश्वर भगवान की जय हे लिहायला विसरू नका. मित्रांनो, याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहे, संकट आहे, प्रश्न अनेक पडतात परंतु त्याचा मार्ग सापडत नाही आहे. मुलांचं शिक्षण झालं आहे, त्यांना नोकरी नाही आहे, नोकरी आहे तर विवाह होत नाही आहे, वास्तुयोग कधी येईल, वाहनयोग आमच्या जीवनामध्ये आहे का, परदेशात गेलेलं चांगलं राहील की मायदेशी केलेला व्यवसाय योग्य आहे, यांसारख्या प्रश्नाची उत्तरं स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतील. मीन राशी लग्नी शुक्रग्रहानं राजयोग तयार केला आहे, तो म्हणजे मालव्य नावाचा हा पंचमहापुरुष योगापैकी एक राजयोग आहे. आणि लग्नेश जो गुरु भगवान आहे तो चतुर्थ स्थानामध्ये म्हणजेच केंद्रामध्ये विराजमान आहे. ही अगदी अत्यंत शुभ गोष्ट आणि शुभ घटना म्हणायला काही हरकत नाही आहे. म्हणजे मीन राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये आनंदाचे क्षण जे कधी विसरू नये अशी अनुभूती त्यांना या महिन्यात आल्याशिवाय राहणार नाही आहे. अगदी प्रसन्न वातावरण आहे, अगदी आनंदाच्या डोही आनंद तरंग आहे. मग जीवनामध्ये ज्या गोष्टी हव्या होत्या, जीवनामध्ये ज्या गोष्टी प्राप्त करायच्या होत्या, ज्यामध्ये असंख्य अडचणी येत होत्या, या सर्व अडचणी पत्रिकेतनं दूर होत आहे. लग्नी शनी महाराज पण आहे, लग्नी राहू पण आहे, परंतु शुक्र राहू युती ही मीन राशीमध्ये, मीन रास शुक्राला मानवते, त्यामुळे ही अत्यंत लाभप्रद होते. आपल्या बोलण्याकडे लोक आकर्षित होतात. आपल्याकडे आपण ज्या गोष्टी दुसऱ्याकडनं करू शकत नव्हतो किंवा करतील होतील, आपलं काम त्यांच्याकडनं होणार नव्हतं असं वाटत होतं, ते अगदी सहज होत आहे. हा अनुभव तुम्हाला या महिन्यात आल्याशिवाय राहणार नाही आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा पंचम स्थानामध्ये आलेला आहे. त्यामुळे जे आर्थिकतेचे जे प्रश्न आहे, मुलांच्या शिक्षणावरती किंवा ज्या जातकांना संतती प्राप्त झाली नाही आहे, डॉक्टरी इलाजासाठी किंवा मग या महिन्यामध्ये काही देवाचं मंदिर खरेदी करणे किंवा देवासाठी काही विशेष गोष्टींची खरेदी करणे किंवा कुठेतरी परिवाराला घेऊन बाहेर फिरायला जाण्याचा प्रोग्रामसुद्धा या महिन्यामध्ये तुमचा होऊ शकतो. आणि त्यामुळे खर्चाचं प्रमाण हे थोडंसं वाढलेलं असणार आहे. तर या महिन्यामध्ये थोडंसं खर्चाला आवरा, ही गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वाची बाब असणार आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानामध्ये वृषभ रास विराजमान झाली आहे. महिन्याच्या उत्तरार्धामध्ये येथे बुधादित्य नावाचा राजयोग तयार होतो आणि या स्थानाचा स्वामी शुक्रग्रह पराक्रमाचा लग्नामध्ये राजयोगामध्ये आहे. त्यामुळे जो म्हणून पराक्रम कराल, जी म्हणून इच्छा व्यक्त कराल, जो म्हणून व्यवसाय सुरू कराल, जे म्हणजे कार्य तुम्ही हातात घ्याल ते कार्य खऱ्या अर्थानं तुम्ही परिपूर्ण केल्याशिवाय राहत नाही, याची अनुभूती तुम्हाला या महिन्यामध्ये आल्याशिवाय राहत नाही आहे. बहीण भावांना सहकार्य करणे, मदत करणे, त्यांच्या प्रत्येक सुखादुःखाच्या गोष्टीला धावून जाणे, त्यामुळे त्यांची जी तुमच्यावरची जी विश्वासाची परंपरा आहे ना, ही कायम राहणार आहे. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा दोन वेळेला राशी परिवर्तन करतोय. सहा मेला तो मेष राशीमध्ये म्हणजे धनस्थानामध्ये, नंतर तो तेवीस मे पर्यंत तिथे वास्तव्य करेल आणि नंतर तो वृषभ राशीमध्ये म्हणजेच पराक्रमामध्ये येईल. म्हणजेच काय तर वास्तू घेण्याच्या दृष्टीने काही आर्थिक प्रश्न होते ते मार्गी लागताय. म्हणजे मीन राशीचे लोक या महिन्यामध्ये वास्तू खरेदी करू शकतात, वाहन खरेदी करू शकतात, एखादी शेती जमीन घेऊ शकतात. काही लोकांना पशुपालनाचा व्यवसाय करायचा आहे ती गोष्ट त्यांच्याकडनं होऊ शकते. घरामध्ये काही फर्निचर करायचं आहे, घरामध्ये काही नवीन गोष्टींची खरेदी करायची आहे, अगदी बरोबर आणि चांगल्या पद्धतीनं ती होते आहे. याचबरोबर पराक्रमामध्ये ज्या वेळेला तो चतुर्थ स्थानाचा ग्रह जाईल ना, त्यावेळेला मग तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जो काही तुम्ही व्यापार, व्यवसाय, उद्योगधंदा करण्याचं काही स्वप्न मनामध्ये बाळगलं होतं, ती अवस्था सुप्त होती, परंतु ती अस्तित्वात आणण्यासाठी तुम्ही जो प्रयत्न करताय ना, तो बाकी तुमचा भूषणावह आहे, ही गोष्ट विसरून चालणार नाही आहे. पंचम स्थान, या स्थानाला संततीचं स्थान म्हटलं. इथे मंगळ ग्रह आहे. मंगळ ग्रह या स्थानाला मानवत नाही, कारण की बऱ्याच वेळेला बाळ दुपवणं किंवा अति तिखट पदार्थ खाल्ल्यानं, अति दगदग केल्यानं, अगदी धावपळ केल्यानं तुम्हाला त्रास जाणवू शकतो. म्हणून ज्या गर्भवती स्त्री आहे त्यांना माझं महत्त्वाचं सांगणं आहे, डॉक्टर जर तुम्हाला काही उपाय सुचवत असतील, डॉक्टर जर तुम्हाला काही काळजी घ्यायला लावत असेल तर नक्की तुम्ही ते गोष्टी पाळल्या पाहिजे आणि नक्की त्याच्यावरती विचार केला पाहिजे. ज्या जातकांनी चान्स घेतलेला नाही आहे त्या जातकांना मी सांगेल, मीन राशीच्या जातकांनी या महिन्यात तुम्ही शक्यतो चान्स घेऊ नका. घेतला असेल तर अति मिठाचे पदार्थ खाणं टाळावं, अति तिखट खाणं टाळावं, अति प्रवास टाळावा, अति उचल जड उचलणाऱ्या काही साहित्य गोष्टी आहेत त्या आपण शक्यतो उचलू नये.
शिक्षणाच्या दृष्टीनं हा मंगळ बाकी लाभदायक आहे. ज्या शिक्षणामध्ये अडथळा येत होता, जो विषय वाटत होता की सुटणार नाही आहे, त्याच्यामध्ये अनंत अडचणी येऊन गेल्या, ते अगदी तुम्ही हातासरशी काम वेगळं करताय, ही गोष्ट बाकी तुमच्यासाठी उत्तम आहे. षष्ठ स्थानामध्ये सिंह रास आहे, ती सूर्य महाराजांची रास आहे आणि सूर्यग्रह हा रास परिवर्तन करतोय चौदा मे या दिवशी. म्हणजेच काय, तर तो आपल्या उच्च राशीतनं दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतोय. म्हणजे जोपर्यंत तो धनात आहे ना, आरोग्याच्या छोट्या मोठ्या समस्या देणारे, डोळ्याचे विकार देणारे, त्याचबरोबर आपल्याला जास्त मायग्रेनचा त्रास सतावू शकतो, त्याचबरोबर आपल्याला कारण नसताना एखाद्या छोट्या मोठ्या गोष्टीचं टेन्शन येऊ शकतं चौदा तारखेपर्यंत. चौदाच्या नंतर बाकी सगळं हलकं हलकं वाटेल. तुम्ही म्हणाल गुरुजी द्वितीय स्थानात आहे, उच्चीचा आहे, मग असा त्रास होण्याचं काय कारण आहे? तर इथे या स्थानामध्ये विशेष करून ज्यावेळेला सूर्यदेव येतो त्यावेळेला तो नेत्रांचे, डोळ्यांचे आजार उद्भवत असतो. ती काळजी जर तुम्ही घेतली तर नक्की तुम्हाला काही घाबरण्याचं कारण नाही आहे. बाकी नोकरीच्या दृष्टीनं हा राजयोग देणारा ग्रह आहे आणि धनस्थानात आलाय तर हा मोठं पद तुम्हाला मिळवून देईल, बढतीचा योग देईल. मग त्याच्यानंतर स्थितींतर, स्थलांतर असे होण्याचे योग येतात. मग अशा वेळेला आपण जावं का न जावं, बाहेर पडावं का न पडावं, व्यवसायाच्या नोकरीच्या दृष्टीनं बदल आहे तो संभवणार आहे. प्राप्ती धनाचे आर्थिक तो करून देणार, तर मग तुम्ही शंभर टक्के जायला हरकत नाही. सप्तम स्थान याला जाया भाव म्हटलेला आहे. इथे कन्या रास विराजमान आहे आणि केतू ग्रह आहे. याचा स्वामी बुध ग्रह हा धनस्थानातनं पुढे पराक्रमामध्ये येतोय आणि विशेष म्हणजे कौटुंबिक विचारानं विवाहाचा योग, कौटुंबिक विचारानं एखादा व्यवसाय सुरू करण्याचा योग, कौटुंबिक विचारानं आपल्या जीवनामध्ये बदल प्राप्तीचे योग, यांसारख्या अनेक गोष्टी आपल्या जीवनामध्ये येतात. आणि प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे पत्नी असते आणि प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागे तिचा पती असतो. या गोष्टीचा अनुभव मीन राशीचे लोक या महिन्यात घेतल्याशिवाय राहणार नाहीये. अष्टम स्थानामध्ये तुळा राशी विराजमान आहे. स्वामी शुक्र ग्रह हा उच्चीचा आहे, केंद्रामध्ये आहे, लग्नी आहे, राजयोगामध्ये आहे, मालव्य नावाच्या योगामध्ये आहे. त्यामुळे अचानक म्हणून स्त्रीकडनं मोठ्या प्रमाणात धनप्राप्तीचा योग, लॉटरीच्या तिकिटाचा योग, शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लाभ, अचानक अकल्पित धनप्राप्तीचे योग होण्याचा संभव मीन राशीच्या लोकांना आहे. भाग्यस्थानात वृश्चिक रास आहे. स्वामी मंगळ ग्रह हा पंचमात आलेला आहे. देशांतर्गत प्रवास, कामाच्या निमित्तानं तीर्थाटन होणं, काम करत असतानाच एखाद्या देवादिकांचं दर्शन घेणं, गुरुमंत्राचा जप करणं, गुरुच्या प्राप्तीचा योग हा सुद्धा मीन राशीच्या जातकांसाठी मंगळ ग्रहानं आणलेला आहे. ही गोष्ट तुमच्यासाठी अतिशय लाभाची आहे.
दशमाला कर्माचं स्थान म्हटलंय आणि या कर्माचा स्वामी चतुर्थात आहे आणि त्या गुरु महाराजांची सप्तम दृष्टी दशमावरती पडलेली आहे. त्यामुळं राजकीय जीवनामध्ये उलथापालथ होण्याचा योग म्हणजेच काय, मनात नव्हतं, ध्यानात नव्हतं, हे मोठं पद मला प्राप्त झालंय. अगदी मंत्रिपदापर्यंतचा प्रवास, अगदी एखादं मंडळ तुम्हाला प्राप्त होण्याचा योग, अगदी एखादी मोठी जबाबदारी तुमच्यावरती येण्याचा योग, ही गोष्ट तुमच्या बाबतीत घडण्याचा योग मीन राशीच्या जातकांसाठी आलेला आहे. एकादश स्थानामध्ये मकर रास आहे, स्वामी शनी ग्रह हा लग्नस्थानामध्ये गेलेला आहे आणि विशेष म्हणजे इथे ज्या वेळेला तो विराजमान होतो त्यावेळेला आपल्या लाभाच्या प्राप्तीच्या दृष्टीनं वैचारिक दृष्टिकोन महत्त्वाचा घेतो. मला हे लाभ गरजेचे आहेत का, मला या गोष्टींची आवश्यकता आहे का, नसेल तर तो शनिदेव घेणार नाही आहे. तुम्ही म्हणाल असं का, पोट भरलंय तर शनी महाराज सांगतात भरलंय, नाहीये तर ते असं आदाशासारखं नाही करत आहे. लोक मदत करताय घेताय म्हणजेच कर्जबाजारीपणा तुम्ही करून घ्यायचा नाहीये. जेवढं आहे तेवढ्यातच आपण विश्व उभं करायचं आहे. व्ययस्थानामध्ये कुंभरास विराजमान आहे, त्याचा स्वामी सुद्धा शनीच आहे, तो पण तर लग्नस्थानातच आहे. या महिन्यामध्ये खर्च तुम्ही कराल परंतु स्वतःसाठी खर्च कराल. काही कपड्यांच्या खरेदीचा योग आहे, काही दागदागिन्यांच्या खरेदीचा योग आहे स्वतःसाठी. त्याचबरोबर काही नवीन गोष्टी घ्याव्यात, परंतु मी एक सांगेल, एक वस्तू असताना दुसरी वस्तू आपण घेऊ नये. म्हणजेच आपण अंथरूण पाहून पाय पसरावे. जेवढं गरजेचं आहे, जेवढं आवश्यक आहे तेवढं केलं म्हणजे त्रास होत नाही. मीन राशीच्या जातकांना शुभ अंक हा चार आहे, शुभ रंग तुमच्यासाठी आकाशी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल, पंधरा तारीख आहे, सोळा तारीख आहे, बावीस तारीख आणि तेवीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही, दहा तारीख आहे, अकरा तारीख आहे, सव्वीस तारीख आहे आणि सत्तावीस तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचं आपण पठण करायचं, ज्यानं आपल्या जीवनामध्ये कुठल्याही अडचणी आपल्याला जाणवणार नाही. मंत्र आहे ओम मधुसूदनाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.